नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? मजेत ना? माझं नाव आहे मोनिका परब आणि आपल्या मराठी युट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज बऱ्याच दिवसानंतर म्हणजे बऱ्याच महिन्यानंतर मी ब्लॉग पुन्हा एकदा स्टार्ट करते. आता माझ्या ब्लॉगला शंभर दीडशे व्ह्यू तर येतात आणि सगळे लोक भेटले की म्हणतात, अरे तू ब्लॉग नाही करत का, ब्लॉग नाही करत का, मग व्ह्यूज काय येत नाहीत जर सगळेच बघतात तर? मला हा प्रश्न पडला आता. तर असं वाटलं की पुन्हा एकदा काही लोकांनी विचारलं की ब्लॉग का करत नाही, तर आता मी ठरवलं की परत एकदा ब्लॉग चालू करते. आवाज मोठा दिसतो वाटतं गॉगल माझ्या चेहऱ्यावरती. ओके, तर हो, आता आम्ही गावी आलोय. आमच्या गावची जत्रा होती काल, म्हणजे हे माऊली देवीची जत्रा होती काल गावामध्ये. आणि मी माऊली देवीसाठी एक छोटासा दागिना घेतला होता, तर तो दागिना पण अर्पण केला देवीच्या चरणी. आणि काल काही ब्लॉग घेता आला नाही कारण ड्रायव्हिंग वगैरे करून खूप दमली होती मी, तर त्याच्यामुळे. आणि आता आम्ही आज पण जत्रा आहे गिरोबाची, तर ती जत्रा मी तुम्हाला दाखवणार आहे. तर ते मे बी नेक्स्ट ब्लॉग मध्ये असेल, कारण आता आम्ही निघालोय गोव्यात जायला. सीट बेल्ट लावला नाही म्हणून ते वाजतंय. ओके, गोव्यात जायला निघालोय. साऊथ गोवामध्ये फातर्प्याला शांतादुर्गा देवीचं मंदिर आहे, तर तिकडे जायचंय. मम्मीचा एक नवस होता माझ्या भावासाठी केलेला मम्मीने तेव्हा, तर बऱ्याच वर्षानंतर तो नवस फेडायचा योग आलाय मम्मीला. तर मम्मी पण येणार आहे आमच्या बरोबर, पुण्यावरून ती पण आली आहे. मम्मी आहे, मावशी आहे. सो चला तर मग आज बरंच काही बघायला मिळणार तुम्हाला ब्लॉग मध्ये. ओके, हा आहे आरोस गावचा रस्ता. जवळपास दहा म्हणजे माझ्या लग्नाला आता बारा वर्ष होत आली आहेत, आठ तारखेला बारा वर्ष पूर्ण होतील. हा रस्ता अजूनही काही सुधारलेला नाहीये. जी कोणी नेते मंडळी कोण आहेत मला माहित नाही काय करतात, पण आता पण काम काम सुरू केलं होतं वाटतं सहा महिने आधी सांगितलं काम सुरू करतोय. आता त्यानंतर तर काही नामोनिशान दिसत नाहीये इथे रस्ता होण्याचं. तर आम्ही लग्न झाल्यापासून तीन गाड्या बदलल्यात, ही आमची तिसरी गाडी आहे. वैतागून शेवटी मोठी गाडी घ्यावी लागली रस्ताच खराब असल्यामुळे, कारण की खूप नुकसान होत आहे गाडीचे टायर्स वगैरे, गाडीचं सस्पेन्शन सगळ्यातच नुकसान होत आहे. हे बघा, अशा पद्धतीचा रस्ता किती किलोमीटर असेल? हा, मेन रोड पासून अडीच किलोमीटर आतमध्ये हा असाच रस्ता आहे. केवढे मोठे मोठे दगड वगैरे आहेत तिथे. पावसात तर खूप अजून बेकार हालत होते या रस्त्याची. तर कोणी बघत असेल आरोसगाव मधून तर नक्कीच बघा काय करता येत असेल तर. ओके, चला आता आम्ही पहिले मामाकडे चाललोय डोंगर पल्ला, आणि मामाकडून मग आम्ही जाणार आहोत पुढे मम्मी वगैरेला पिकअप करून. चला, सातार्ड्याचं चेकपोस्ट, ही महाराष्ट्र बॉर्डर आहे ना? आता इथून पलीकडे गेलं की गोवा बॉर्डर लागते. ते पोलीस असतात, चेक करतात गाड्या. एवढ्या ह्याच्या गाड्या लागल्यात ना टू व्हीलर इथे. गोव्यात कामाला जातात लोक, तर हायवेला इथे गाड्या लावतात आणि इथून एक दोन मिनिटं वॉकिंग डिस्टन्सवर हायवे आहे, तर तिथे इथून बस पकडतात आणि गोव्यात कामाला जातात. हा एक सुंदर असा स्पॉट आहे इथे सातार्ड्याच्या जवळ. खूप खूप छान.
आणि लगेच हा ब्रिज पार केला की गोव्याची बॉर्डर, म्हणजे गोव्याचा चेकपोस्ट आहे. आणि हा गोवा हायवे. राईटला इथून गेलो की गोव्यात जात असतो आणि लेफ्टला गेला की बांदा सावंतवाडी वगैरेला जाता येतं. पण स्टील गोवा बॉर्डरच आहे ही. Goa border stop for checking. आम्ही जाणार आहोत लेफ्टला, कारण आम्हाला डोंगरपालला जायचं जे आहे बांद्याच्या जवळ. बघा रस्त्यामध्ये कसा चेंज लगेच. गोवा आणि महाराष्ट्रातल्या रस्त्यात खूपच फरक आहे. गोवा गव्हर्नमेंटने खूप चांगले रस्ते दिलेत लोकांना. हा राहिला तो घ्यायचा, बोलत जा ना बाबू. हा बघा, हा एक नवीन रस्ता झालाय. हा तिकडून बायपास होऊन डायरेक्ट वरती निघतो गोव्यातच, म्हणजे गोव्यात जाण्यासाठी झाला रस्ता. सिग्नल. गोवामध्ये येण्यासाठी आधी कोणताच टोल नव्हता, पण आता इथे टोल चालू होतोय. म्हणजे ही एक्झॅक्टली महाराष्ट्र गोवा बॉर्डर आहे. आता इथून राईटला गेलं की इथेच माझ्या मम्मीचं गाव आहे, म्हणजे मामाचं आणि मम्मीचं, म्हणजे सासर पण मम्मीचं सेमच आहे, डोंगरपाल. तर आम्ही तिकडे चाललो आता. आता इथून राईट घेतोय, आता तो टोल पडणार आहे. आता माहित नाही आमच्या बरोबर काय होणार जे आम्ही लोकल गावात येतो. Don't know. एक आमच्या गावात जायला दुसरा बांद्यातून एक रस्ता आहे, तिथूनही आम्ही जाऊ शकतो. पण जर आम्हाला गोव्यातल्या कोणत्या नातेवाईकांकडे जायचं असेल किंवा आमच्याच घरी जर इथून पुढे जायचं असेल तर इथून जायचं असेल तर टोल लागणार आहे. आता किती टोल लागतोय, कधी चालू होतोय हे काही माहिती नाहीये, पण हो टोल नक्कीच चालू होतो आणि व्हायला पण पाहिजे, कारण गोव्यामध्ये कुठेही कुठलाच टोल नव्हता आतापर्यंत.
होताना बंद केलं.
नाही नाही, तो खूप आधी होता, पण काही दिवसच चालला तो. तो लगेचच बंद केला. पण इतके चांगले रस्ते जर गोवा गव्हर्नमेंट देत असेल तर नक्कीच टोल पण झाला पाहिजे तिथे. तर बघू, जेव्हा काही इन्फॉर्मेशन येईल तेव्हा नक्की सांगेन मी, पण टोल चालू होतोय. हे विवा गोवा म्हणून हॉटेल आहे इथे, आणि इथेच बाजूला ना इथे दारू बनते, काजूची भट्टी आहे इकडे. आता नाही आहे चालू, मे महिन्यात जेव्हा काजूचा सीझन असतो तेव्हा भरपूर इकडे चालू असतं बनवणं. आता तिथे ते झाकून ठेवलं होतं, ते ऑलरेडी स्टॉक असेल may be, I don't know.
रात्री लाईटी चालू असल्या तर चांगलं दिसतं.
आधी म्हटलं तयार होत ते वेगळंच आहे. खाली.
हाताळणीकडे.
ते बघ.
तेच सांगते ना, हे मंदिर आपल्याला जायचंय, शा- शांतादुर्गा कुंकळीकरीण संस्थान फातर्पे, हेच आहे.
मोबाईल कन्फर्म करा ना. कन्फर्म करा.
नाही ग, हेच आहे.
तिथं दिसेल ना बाई.
माझ्या ब्लॉग मध्ये येत तुम्ही. कधीतरी करते मी ब्लॉग, कोण बघत नाही माझे ब्लॉग, पण करते तरी पण.
हे सरळ.
असं थांब एक मिनिट, बघू दे मॅप वरती मला.
आता तडने जात.
बघायला लागेल आता कुठलं कसं आहे ते, पण खूपच मस्त आहे मंदिर. मंदिराचा परिसर पण भारी आहे. हे बघा, हे मंदिर आहे.
ते बघ तिथून एंट्री.
इकडून एंट्री आहे काही बघ. हा जा, तिकडे फुलं घ्यायला चालले ते. जायचं आतमध्ये, मम्मीची वाट बघते. मम्मी गेली तिकडे घ्यायला फुलं वगैरे.
कुठे काय?
किती सुंदर आहे, थंडगार वाटतं आतमध्ये बघ. हे बघ. हम्म हम्म
अभिषेक.
कोण करते अभिषेक?
अभि अभिषेक.
किती नारळांची ओटी असते?
पाच ना.
पाच नारळांची अशी बोललेली का?
असं नाही बाबा, आता पाच नारळाचे भरतोच ना आपण अशी. दाखव.
दाखवले.
हा. थांब. मोबाईल.
नवस केला होता. तिथे लहान सोडून या ठिकाणी पाणी म्हणजे मान्य.
पाऊस पिटायला सुंदर काय होता. इतक्या लांब आहे तुम्ही बघा.
दर्शन झालंय आमचं देवीचं आणि आम्ही आता जाणार आहे माझ्या आत्याच्या घरी. पप्पांची जी चुलत बहीण आहे ती इकडेच राहते जवळच, तर त्यांनी लंचसाठी इन्व्हाइट केलंय, तर तिकडे चाललोय.
हो. ये रे तर.
चला तर मग.
आपल्या महाराष्ट्रात अशी मंदिर आहे.
गोव्यातली मंदिरच बघण्यासारखी असतात.
अजून पण आहे मग. कसं असतं हो. अरे ना हे गव्हर्नमेंटचे आमदार बिमदार कोण कोण असतं ना.
प्रदक्षिणा घालून जाऊ गाडी.
हो, गाडी प्रदक्षिणा. तर हे लोक ना मदत करतात.
मस्त रस्ता केला असं राऊंड जायला, प्रदक्षिणा झाली गाडीची सुद्धा.
हम्म. गावकर लग्नाचा एक राहू शकतो.
मस्तच आहे. हा सभागृह पण आहे इथे, मला वाटतं लग्न वगैरे पण होत असतील बहुतेक,
हम्म. सिद्ध हा आज बंद आहे पण
लग्न होत असतील, कार्यक्रम होत असतील.
नरायचं बाबू देव आमच्याकडे गो काय माशाचा वाजला नको नाही हो.
बाराक सुमार सारखे म्हटलं साडेबारा घेताले न्हू बरे.
दुसरं
तुम्ही काय खातात ते पण दाखवते ना.
आमच्याकडे हे आहे बघ.
मार्गशीर्ष महिनावाले
बरोबर. हे बघ
पोळी.
उदक सुटले तेका बाराक काडले साडेबाराक पावताले सांगले नाही म्हाका तशेंच.
तू म्हणतो हा.
हे आम्ही आत्ताच्या घरी आलोय. हे माझ्या आत्ताचं घर आहे मडगाव मध्ये, गोव्यात. इकडे गाडी पार्क केली. तिचं घर बघूया आपण, आतमधून नाही दाखवणार, बाहेरूनच.
पूजा उद्या उद्या केली काय
ही आत्या आहे.
लायटी बेटा
हा नको नको.
हे बघ.
गार्डन मस्त आहे, गार्डन मस्त आहे म्हटलं.
गाडी कुठेपर्यंत माझ्यापर्यंत आहे.
पर्यटन पळयला मोनिका तशें पळयला
कुठे? नाही.
तर पण आता तुळस बरी आहे मग करायची तुळस
पर्यटन पळयलो. आ हो.
अच्छा, इकडे पण भरपूर जागा आहे.
स्वतः सगळं मेंटेन करता.
भाऊजी येवकच नाही मग.
हा गाडी
हे हे अख्खं घर साफ करण्यासाठी कोणीच कामवाली वगैरे कोण नाहीये, माझी आत्या सगळं स्वतः करते.
स्वतः करते. तिला तिचा आनंद आहे ना, तिला दिवस जातो तिचा कळत पण नाही.
हो, आणि खूप सुंदर ठेवलंय घर आतमधून तिने, एकदम स्वच्छ
हम्म. एकदम चकाचक घर.
मस्त ठेवलंय घर तिने.
फुलं.
हम्म. आपल्याकडे काही कामं करायची म्हणतं तर कामवाली पाहिजे.
हो.
वन बी एच के साफ करायला पण आम्ही
एवढा मोठं घर असून ती चप्पल माझा
इथे one and two B H K साफ करायला पण आपल्याला बाई लागते.
साई माऊली नाव.
हे बघा, गोव्यातली सगळी घरच सुंदर असतात.
गाडी चालवता तुला असं वाटलं नाही कुठे ना काय नाही.
समोर बघा बंगला किती सुंदर आहे.
हं? घरातच राहू. गाडी बिडी चालवते गो? गाडी चालवता?
थोडस दाखवते, हॉल दाखवते.
गो
देवासाठी वेगळी रूम केली आहे, आतमध्ये नाही जात आता मी. फिश खाल्लेत मी.
काका म्हणता मी माझो बड्डे दिवस मग स्टेटस ठेवता.
मला सांगायची गरज नाही मम्मी, मी नाही जात आतमध्ये.
तुमका सांगता काय गाडी माका सांगता.
इकडे तर आम्ही आलो गोव्यातून मडगाववरून घरी आणि आता निघालोय जत्रेला. तर तो ब्लॉग तुम्हाला पुढे बघायला मिळेल. चला तर मग भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, take care.